नमस्कार मित्रांनो, अमेरिकेच्या निवडणुकांचे निकाल लागले. डोनाल्ड ट्रम्प प्रचंड बहुमतांनी विजयी झाले. नुसते डोनाल्ड ट्रम्पच विजयी झाले नाही, तर अमेरिकेच्या सिनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह दोन्ही ठिकाणी सत्ताधारी पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्षाची सरशी झाली. आणि जे लोक इकडचे पुरोगामी पंडित तोंडावर आपटले, निवडणूक काळात अमेरिकेच्याच खर्चानी फुकट तिकडे जाऊन यायचं, कळत तर काही नाही पण उगाच विश्लेषण करायचं आणि त्या विश्लेषणात डेमोक्रेटिक पक्ष कशी सरशी होते ते सांगायचं आणि मग तोंडावर पडल्यावर सांगायचं की अमेरिकन लोकांना कळतच नाही, म्हणजे यांना कळतं आणि हे तिकडे जाऊन अमेरिकेची झाडाझडती घेणार. आणि मग कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशा प्रकारे त्याचं वर्णन करताना सांगायचं की इकडच्या मध्यमवर्गीयांना टोमणे मारत म्हणायचं की तुम्ही भले ट्रम्प तात्यांचा विजय साजरा करताय, पण तुमचे सगळे चिन्मय तन्मय तिकडे आहेत, त्यांना आता व्हिसा कोण देणार? अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प या सगळ्या लोकांना परत पाठवणार आहेत. मग आत्ता तुमचा आनंद झालेला आहे तो कोणत्या तोंडाने तेव्हा साजरा करणार? म्हणजे बघून घेईन. तुम्ही डोनाल्ड ट्रम्पचं समर्थन करताय, पण डोनाल्ड ट्रम्प तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या पुतण्यांना, तुमच्या नातेवाईकांना अमेरिकेतनं लात घालून परत पाठवतील वगैरे अशा, जसं काही हेच डोनाल्ड ट्रम्पचे सल्लागार आहेत. काही कळत नाही. पण हे कुतूहल होतं, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत आल्यापासनं, म्हणजे विजयी झाल्यापासनं, त्याच्या आधीपासनं, प्रचार लागल्यापासनं हा मुद्दा क्लिअर केला होता की अमेरिकेत खूप लोक आलेली आहेत आणि त्यांना परत पाठवणं हा या सरकारचा प्राधान्याचा विषय असणार आहे. त्यांचा रोख मुख्यतः मेक्सिकोतनं आलेल्या, दक्षिण अमेरिकेतनं आलेल्या आणि मेक्सिको मार्गे आलेल्या अगदी भारतीय, त्याच्यातही पंजाबी लोक जास्त आहेत, कदाचित आंध्रचे लोकही आहेत, की जे सीमा पार करून अमेरिकेत शिरतात त्यांना आणि बेकायदेशीररित्या अमेरिकेत येतात. मग अमेरिकेत आल्यावर कुठेतरी लपून राहतात आणि मग तिथे येऊन एखादं अपत्य पैदा करतात आणि त्याला जन्मजात अमेरिकन नागरिकत्व मिळतं आणि मग त्याला नागरिकत्व मिळालं म्हणून आपल्यालाही नागरिकत्व मिळालं पाहिजे अशा राहत्याने ते टिकून राहतात. तर अशा सगळ्या लोकांना अमेरिकेच्या बाहेर काढायचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. ते त्यांच्या परराष्ट्र धोरणाचं मोठं एक काम असणार आहे. दुसरीकडे जो कायदा होता की अमेरिकेत त्या भूमीवर ज्याचा जन्म होईल त्याला जन्मजात अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल, तो कायदाही बदलण्याचं सुतोवाच डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांना वाटत होतं की बघा, आम्ही सांगत होतो ना डोनाल्ड ट्रम्पचं समर्थन करू नका, पण तुम्ही करताय, चूक करताय तुम्ही.
तर जी चिन्ह आत्ता समोर दिसत आहेत त्यातनं मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर अमेरिकेत जाणं अजिबात कमी होणार नाहीये. हे ठीक आहे की अमेरिकन सरकारला, डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारला वाटतंय की अमेरिकेत उत्पादन क्षेत्र असायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. त्याच्यासाठी त्यांनी मेक्सिको आणि कॅनडावर पंचवीस टक्के आयात कर लावायचं घोषित केलेलं आहे. याचं कारण चीननी मोठ्या हुशारीने आपले अनेक उत्पादन प्रकल्प मेक्सिको आणि कॅनडामध्ये शिफ्ट केलेले आहेत आणि त्यामुळे प्रॉडक्ट अमेरिकेत येताना ते कॅनडाचं प्रॉडक्ट म्हणून अमेरिकेत येतं, मेक्सिकन प्रॉडक्ट म्हणून ते अमेरिकेत येतं आणि त्यामुळे त्याच्यावर जास्त कर पडत नाही. नाफ्टा या करारामुळे अमेरिका, मेक्सिको, कॅनडा यांच्यामध्ये कोणत्याही कराशिवाय व्यापार होतो, मुक्त व्यापार आहे आणि त्याचा फायदा चीन घेतं आणि तेच रोखण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प कॅनडा आणि मेक्सिकोवरनं आयात केल्या जाणाऱ्या मालावर निर्बंध लावणार आहेत, आयात शुल्क लावणार आहेत. त्यामुळे कॅनडाचं धाबं दणाणलं आहे, कारण कॅनडाचा पंच्याहत्तर टक्के निर्यात, पंच्याहत्तर टक्के ही फक्त अमेरिकेला होते आणि त्याच्यावर जर कर लागला तर कदाचित अन्य ठिकाणून कॅनडाला माल पाठवणं सोपं होईल. मग हेडलाईन येते की बघा, त्यांनी केवळ चीन नाही, केवळ मेक्सिको नाही, केवळ कॅनडा नाही, तर भारतावरही कर लावण्याची घोषणा केली. डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं की भारतही अमेरिकन प्रॉडक्ट्सवर कर लावतो आणि त्यांनी जर तो कर कमी केला नाही तर आम्ही पण तो कर लावू. Fair enough. पण लक्षात घ्या मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प व्यापारी आहेत. डोनाल्ड ट्रम्प हे सौदेबाजी करणारे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे रेटॉरिक असतं, जे बोलायच्या गोष्टी आणि करायच्या गोष्टी यात फरक असतो. त्यामुळे जरी ते अशा प्रकारची वक्तव्य देत असले तरी प्रत्यक्ष काय करतायत आणि ते केल्यावर त्यांना अमेरिकेतल्या गोष्टी कशा प्रकारे मॅनेज करता येतात त्याच्यावर सगळं सगळं अवलंबून आहे. कारण आज ही वस्तुस्थिती आहे की अमेरिका जवळपास अनेक गोष्टींवर पूर्णतः चीनवर अवलंबून आहे, अनेक गोष्टीवर अमेरिका पूर्णपणे आयात केलेल्या गोष्टींवर अवलंबून आहे आणि त्यामुळे आयात कर लावला तर सरकारला महसूल मिळेल, पण सामान्य अमेरिकन माणसाला जी महागाई सोसावी लागेल, पण त्याच्यासाठी कदाचित ते पेट्रोल डिझेलच्या किमती आणखीन कमी करतील, तेल उत्खनन करून, की ही महागाई वाढेल तिथे ती महागाई कमी होईल. पण दुसरीकडे राजकीय नेते या बाबतीत काय भूमिका घेतात त्याच्यापेक्षा जे उद्योगपती तुम्हाला समर्थन करतात ते काय भूमिका घेतात ते महत्त्वाचं आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयात ट्विटरचे मालक इलॉन मस्क यांची महत्त्वाची भूमिका आहे. केवळ तेच नाहीत तर आत्ता मार्क झकरबर्ग, फेसबुक आणि मेटाचे मालक, ते देखील मार्लागोला म्हणजे फ्रेंच सॉरी फ्लोरिडातल्या ट्रम्प यांच्या निवासस्थानी जाऊन आले आणि त्यांच्या शपथविधी समारंभासाठी दहा लाख डॉलरची देणगी त्यांनी ट्रम्प यांना दिली. त्यांची पण तीच मागणी आहे, तीच मागणी गुगलची आहे, तीच मागणी ॲमेझॉनची आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर अमेरिकेत उत्पादन करायचं तर आम्हाला उच्च शिक्षित, तंत्रशिक्षित लोक अधिक संख्येने हवे आहेत. आणि त्यामुळे सुरुवातीला जी योजना बाहेरच्या लोकांना बाहेर फेकण्याची होती, जसं मुंबईत मुंबई मराठी माणसाची मुंबई मराठी माणसाची करत करत राजकारणाची पोळी शेकणारे लोक नंतर लाईचाना उत्सवाला, छट पूजेला जातात, अमेरिकेतही तसंच होणार आहे. फार तर फार ते आता काय करतील आणि ते भारतासाठी फायदेशीर ठरू शकेल की एच वन बी व्हिसाच्या नावावर अमेरिकेत जाणं सोपी गोष्ट होऊ शकेल. कदाचित तुम्हाला नागरिकत्व मिळणार नाही किंवा खूप वर्षांनंतर मिळेल, पण तिकडे जाणं, तिकडे चांगले पैसे कमावणं तुम्हाला शक्य होणार असेल. ती प्रोसेस स्ट्रीमलाईन करतील, ती कदाचित प्रोसेस स्वस्तही होऊ शकेल. दुसरीकडे जे सेमी स्किल्ड जॉब्स आहेत त्यांचीही अनेक दालनं उघडू शकतील, कारण अमेरिकेत अशी कामं करायला लोक तयार नाही आहेत किंवा त्यांच्याकडे प्रशिक्षण नाही. आणि जर खरोखर बेकायदेशीर लोकांना देशाबाहेर काढलं तर ती कामं करायला अमेरिकेत लोकं लागतील. कदाचित ट्रम्प त्याच्यासाठी अनस्किल्ड किंवा सेमी स्किल्ड लोकांसाठी व्हिसा प्रोग्राम सुरू करतील. भारत आज जगातली सगळ्यात मोठी स्किल्स युनिव्हर्सिटी बनलेलं आहे. सगळ्या जगाला काम करणारी माणसं हवी आहेत. आपल्याकडे अर्थात महाराष्ट्रात खास करून अशी कामं न करता थेट I S officer बनणं, I P S officer बनणं, क्लास वन ऑफिसर बनणं ही स्वप्न घेऊन त्याच्यासाठी वर्षानुवर्ष घालवणारी अनेक लोक आहेत. पण जिथे तरुणांची काम करायची इच्छा आहे, त्यांची तयारी आहे, त्यांना जगभरात संधी आहे. आणि ही संधी, सगळ्यात मोठी संधी जर कुठे येणार असेल तर मला वाटतं ती अमेरिकेत येणार आहे. कदाचित या मेक्सिकन आणि साऊथ अमेरिकन लोकांपेक्षा, कदाचित तिकडे बेकायदेशीर जाणाऱ्या पंजाबी लोकांपेक्षा थेट व्हिसा घेऊन तिकडे जाणाऱ्यांची संख्या महत्त्वाची ठरू शकेल. हे करणं अमेरिकेला आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय अमेरिका काम करू शकत नाही. तुम्ही जर गेल्या काही दिवसातली इलॉन मस्क आणि इतर उद्योगपतींची जे ट्रम्पना समर्थन करतात ती जर बघितली तर त्यातनं गोष्ट स्पष्ट होते की अमेरिकेतली व्हिसा रेजिम आहे ती अधिक पारदर्शक, अधिक कार्यक्षम होईल. बेकायदेशीर लोकांना बाहेर काढून कायदेशीर लोकांना, आणि कायदेशीर लोकांमध्ये भारतीयांचा क्रमांक वरती आहे, कारण भारतीय लोक जिथे जातील तिथे जिहाद करत नाहीत, जिथे जातील तिथे स्वतःच्या कॉलनी तयार करत नाहीत, कायद्याने राहतात, कायद्याने वागतात, काम करतात, आपण बरं आपलं घर बरं अशा प्रकारे काम करतात. आणि त्यामुळे भारतासाठी ही चांगली गोष्ट आहे. जे लोक नाका मुरडत होते की बघा तेव्हा हसताय, ते आता हसताय, तेव्हा काय कराल, तुमचे नातेवाईक जेव्हा परत येतील, त्यांना सांगा दोन महिने थांबा, बघा काय होतंय ते. मला तर खात्री आहे की अमेरिकेतल्या संधी कमी होणार नाहीत, तर भारतीयांसाठी या संधी मोठ्या प्रमाणावर वाढणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.